पौष महिन्याचं असं गुपित जे नव्वद टक्के लोकांना माहितीच नाही. पौष महिना सुरू झाला की आपण एकच वाक्य ऐकतो, हा महिना अशुभ आहे, लग्न होत नाहीत, आता शुभकार्य बंद. पण खरंच पौष महिना अशुभ आहे का? आज मी तुम्हाला पौष महिन्याचं असं रहस्य सांगणार आहे जे नव्वद टक्के लोकांना माहितीच नाही. आणि हे रहस्य समजलं तर तुम्ही कधीच पौष महिन्याकडे आधीसारखं पाहू शकणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आहे एक अत्यंत महत्त्वाची माहिती. पौष महिना म्हणजे नेमकं काय? हिंदू पंचांगानुसार पौष महिना म्हणजे धनुर्मास किंवा खरमास. या काळात सूर्यदेव धनुराशीत असतात आणि इथूनच सगळा गैरसमज सुरू होतो. शास्त्र सांगतं, सूर्य आणि गुरु हे शुभकार्याचे प्रमुख ग्रह आहेत. या काळात सूर्याचं तेज बाह्य जगात कमी होतं, पण आध्यात्मिक शक्ती अंतर्मुख होते. म्हणजेच हा महिना अशुभ नाही, तर अंतर्मुख साधनेचा काळ आहे. एक प्रश्न हमखास विचारला जातो, लग्न, गृहप्रवेश होत नाहीत, पण पूजा, व्रत, उपवास का होतात? उत्तर सोपं आहे, लग्न हे भौतिक सुख आहे, साधना आध्यात्मिक उन्नती आहे. पौष महिना हा भोगाचा नाही, तर त्याग, संयम, साधनेचा महिना आहे. म्हणूनच एकादशी, अमावस्या, पौर्णिमा, सूर्य उपासना आणि दानधर्म या सगळ्यांना पौष महिन्यात विशेष महत्त्व दिलं जातं. तुम्हाला माहिती आहे का, पौष महिन्यात सूर्य उपासना केल्याने मानसिक नैराश्य, आळस आणि नकारात्मकता कमी होते. याचं शास्त्रीय कारण म्हणजेच थंडीमुळे शरीर जड होतं, पचनशक्ती मंदावते, मन आळशी होतं. म्हणूनच पहाटे उठणं, स्नान, सूर्यनमस्कार, सूर्याला अर्घ्य देणं हे सगळं शरीर आणि मन रिसेट करतं. पौष महिन्यातील अमावस्या आणि पौर्णिमा केवळ तिथी नाहीत, त्या ऊर्जेची दारं उघडणारे दिवस आहेत. अमावस्या म्हणजेच पितृकार्य, श्राद्ध, तर्पण, पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्याचा दिवस आहे. पौर्णिमा म्हणजे मनशांती, ध्यान आणि संकल्पसिद्धीचा दिवस आहे. या दिवसाकडे दुर्लक्ष केल्यास मोठी आध्यात्मिक संधी हातून जाते. आता पाहणार आहोत आपण नव्वद टक्के लोकांना माहिती नसलेले रहस्य. ते म्हणजे पौष महिना हा असा काळ आहे जिथे देव तुमचं बाह्य यश पाहत नाही, तर अंतःकरण पाहतात. या महिन्यात मनावर नियंत्रण, वाणीवर संयम, आहारावर मर्यादा केल्यास पुढील अकरा महिन्यांचं कर्मफळ बदलू शकतं. म्हणूनच ऋषीमुनी या महिन्यात मौन, तप आणि साधना करत असतात. पौष महिन्यात नक्की काय करावं बरं? पहाटे उठून सूर्याला अर्घ्य देणं, एकादशीचा उपवास करणं, गोड बोलणे, दानधर्म करणे, नकारात्मक विचार टाळणं हे केलं तर पौष महिना तुमच्यासाठी जीवन बदलणारा महिना ठरू शकतो. म्हणून लक्षात ठेवा, पौष महिना अशुभ नाही, तो आत्मशुद्धीचा सुवर्ण काळ आहे. तुम्ही पौष महिन्यात कोणती साधना करता का हे कमेंट्समधून जरूर सांगा आणि अशाच माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.